नंदुरबार देशातील सर्वात मोठा पपई उत्पादक जिल्हा असून पपई पिकावर येणाऱ्या विषाणूजन्य रोगांच्या प्रादुर्भावामुळे पपई उत्पादक शेतकरी अडचणीत सापडला होता. या सर्व बाबींचा विचार करता नॉन्यू सीड्स आणि कोमिस बायोटेक प्रायव्हेट लिमिटेड यांनी संशोधित करून तयार केलेल्या जैविक खते आणि इतर साहित्याचा वापर करीत विषाणूजन्य रोगांचा प्रादुर्भाव या विषयावर संशोधन करण्यात आले असून उपाययोजना या संदर्भात चर्चा करण्यासाठी शेतकरी मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या शेतकरी मेळाव्यात राज्यभरात अडीचशे ते तीनशे पपई उत्पादक शेतकरी सहभागी झाले होते. नंदुरबार जिल्ह्यातील लहान शहादा येथे या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. पपई उत्पादक शेतकऱ्यांचे अनुभव आणि कंपनीचे संशोधन या संदर्भात माहिती देण्यात आली. पपईच्या विक्री व्यवस्थापनासाठी दिल्ली येथील फळ विक्रेतेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. सलाउद्दीन लोहार, Prashna Chinha News, Shahada.
माझं नाव लक्ष्मण भीमजी पाटील, राहणार लहान शहादा, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार. माझ्याजवळ अठरा एकर जमीन आहे. त्याच्यातून मी साडेपाच एकरामध्ये पाच हजार झाडं पपईचे लावलेले आहेत, रेडी सातशे शहाऐंशी. पहिला तोडा हा अकरा टन झाला आहे, त्या त्याला पंधरा रुपये भावाप्रमाणे भेटले. दुसरा अठ्ठावीस टन झाला आहे, त्याला मला तेरा साडेतेरा रुपये बिनखर्ची असं भेटलेलं आहे. तर मला साडेपाच लाखच्या वर उत्पन्न आलेलं आहे. खर्च माझा दोन लाख ब्याण्णव हजार झालेला आहे इथं सगळा. तर मला आता त्याच्यातून थोडेफार पैसे राहिले आणि अजून माल फार बाकी आहे. दोन वर्षापूर्वी इथं एका एकराला म्हणजे इथून चाळीस म्हणजे माझी दोनशे आणि बेचाळीस टन इथून झाली होती. यावर्षी आणखीन माझ्या आशा आहे की जास्ती व्हायला पाहिजे, अडीचशे पावणे तीनशे तीनशेपर्यंत जावं, अडीचशे तीनशे तरी व्हावं असं इच्छा आहे. पण तेवढं तरी निघालं तरी मला यावर्षी भावा भाव राहिल्यामुळे परवडेल असं वाटतं आहे.
तर नमस्कार पपई उत्पादक शेतकरी बंधूंनो, आज आपण लक्ष्मणबाई पाटील, लहान शहादा, तालुका नंदुरबार, जिल्हा नंदुरबार यांच्या पपईच्या शेतावरती रेल्वे न्यू रेल्वे सातशे शहाऐंशी यांच्या प्लॉटवरती आपण आलेलो आहोत. तर या ठिकाणी या प्लॉटची जी सक्सेस स्टोरी आहे किंवा जे क्वालिटी उत्पादन घेतलेलं आहे, या ठिकाणी सर्वात महत्त्वाचं त्यांनी एक योग्य वाणाची निवड केलेली आहे. दुसरी गोष्ट, यांचं उत्पादन जे आहे एवढं चांगलं आज प्लॉटची कंडिशन आहे, त्याला कारणीभूत म्हणजे त्यांच्या जमिनीचं आरोग्याकडे त्यांनी लक्ष दिलेलं आहे. या जमिनीमध्ये त्यांनी सर्व एकात्मिक नियंत्रण केलेलं आहे. जसं जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन आहे, पी एच आहे, ई सी आहे, त्याचबरोबर जैविक खतांचा सुद्धा त्यांनी या ठिकाणी कोमिस बायोटेक या कंपनीसारख्या जे जैविक खतांचा पण तिथं त्यांनी वापर केलेला आहे. आणि हे सगळं करत असताना हे पपई हे या भागातलं नगदी आणि पैसे देणारं पीक आहे, परंतु गेल्या तीन ते चार पाच वर्षापासून साधारणतः या भागामध्ये व्हायरस ही समस्या तयार झालेली होती.
पण सातशे शहाऐंशीचं जे जेनेटिक पोटेन्शियल आहे तसंच तसं खूप चांगलं असून सुद्धा काही वा- वातावरण बदलामुळे उत्पन्नामध्ये कुठं घट झाली होती आणि त्याच्यावर प्रॉब्लेम चालू झाले होते. पण आज रोजी सुद्धा तुम्ही जमिनीच्या आरोग्याकडे जर लक्ष दिलं, त्याचा organic carbon, P H, E C, जैविक खतांचा वापर आणि हवामान बदलाचा विचार करून जर शेतकऱ्यांनी चांगली शेती केली आणि ऑर्गॅनिक कार्बनचा जर वापर आणि ऑर्गॅनिक ह्याच्याकडे जर शेतकरी वाढला, जैविक खतांचा ऑर्गॅनिक असं एकात्मिक जर नियंत्रण केलं गेलं तर आजही न्यू रेल्वे सातशे शहाऐंशी उत्पादन द्यायची क्षमता तिची आजही चांगली आहे.
नमस्कार, मी Sachin Shinde, M D Komis Biotech private limited, Pune. अं, पपईमध्ये अं, जास्तीचं उत्पन्न घेताना सातशे शहाऐंशी हे वाण लावणं अतिशय गरजेचं आहे. आपण पाहू शकता की लक्ष्मणभाईंच्या शेतामध्ये प्रत्येक झाडावरती आज घडीला तरी कमीत कमी पन्नास ते सत्तर किलोचा माल आहे दोन तोडे झाल्यानंतर. तर याची महत्त्वाची कारणं ही आहेत की त्यांनी जमिनीचं आरोग्य याच्याकडे व्यवस्थित लक्ष दिलं. त्यासाठी कोमिस बायोटेकचं अमृतम, कोमिस फट किंवा मायकोबॉम सारखे उत्पादनं त्यांनी जमिनीत वापरले. दुसरा महत्त्वाचा प्रॉब्लेम पपई अं, शेतकऱ्यांसमोर जो आहे तो हा आहे की व्हायरसची समस्या. खूप मोठी व्हायरसची समस्या या भागात अ, गेल्या तीन चार वर्षात जाणवत होती. आम्ही कोमिस बायोटेकनी तीन चार वर्ष इथल्या भागातल्या शेतकऱ्यांसोबत काम करून एक बघितलं की विबा नावाचं आमचं जे प्रोडक्ट आहे त्या प्रोडक्टच्या माध्यमातून व्हायरस हा पूर्णपणे थांबवू शकतो आणि त्याच्यामुळं पपई पिकातलं जे उत्पन्नात होणारी घट किंवा नुकसान आहे ते सुद्धा तुम्ही थांबवू शकता. थोडक्यात म्हणण्याचा अर्थ हा आहे की कोमिस बायोटेक असो किंवा इतर कुठलीही कंपनी असो, सातशे शहाऐंशी या व्हरायटीला तुम्ही जर एकात्मिक पीक पद्धती आणि एकात्मिक खत आणि अन्नद्रव्य व्यवस्थापन जर केलं तर सातशे शहाऐंशी ही खरंच शेतकऱ्यांसाठी वरदान असणारी व्हरायटी आहे.